नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. पंचांग पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक एक मे वीसशे चोवीस, तीन बुधवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय आणि चंद्रोदय. सूर्योदय सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी. चंद्रोदय एक वाजून एकोणपन्नास मिनिटांनी दोन मेला तर चंद्रास्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांनी. मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी अष्टमी दोन मे पर्यंत चार वाजून एक मिनिटांनी. नक्षत्र श्रवण दोन मे पर्यंत तीन वाजून अकरा मिनिटांनी. योग शुभ, करण बालव. चंद्रराशी मकर, सूर्यराशी मेष. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. बुधवार असल्या कारणाने अभिजित मुहूर्त नाही. विजय मुहूर्त सकाळी दोन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी ते तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजल्यापासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत. अमृतकाल संध्याकाळी पाच वाजून बारा मिनिटांपासून ते सकाळ संध्याकाळी सहा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत. अशुभ समय राहुकाल बारा वाजून छत्तीस मिनिटांनी मिनिटापासून ते दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत. गुलिक काल हा दहा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते बारा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. यमगंड संध्याकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून तर नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. एवढे बोलून पंचांग हा भाग मी इथे संपवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. धन्यवाद.